हे आहे व्हेज उक्कड सूप. कसं वाटलं दादा?
छान आहे खरोखर.
काजू कोथिंबीर वडी, भरलेला बोंबील. दुबईमध्ये काय काय बोंबील मिळतात? नाही. That's chicken tandoor Raan.
Stuffing पण चांगलं आहे. मला कधी इथे तर ही डिश नक्की ट्राय करा.
रेग्युलर मटन मसाला बऱ्याच ठिकाणी खातो आपण.
तुम्ही खूप फिरता सगळीकडे. वहिनी जास्त गोड खात नाही, पण तुम्हाला आवडलं? वडा मी घेणार. व्हेज शाम सवेरा विथ पालक ग्रेव्ही.
मटण अतिशय सुंदर शिजलेलं आहे, एकदम सॉफ्ट आहे. पान पण एवढे आतून शिजली आहे मस्त, एकदम एकदम पद्धतशीर भरलेला आहे तो.
मलाई पनीर. हा, आज आम्ही फुल फॅमिली lunch आउटिंगसाठी आलोय. अलिबागमध्ये एक सुपर फॅब्युलस कोस्टल सी फूडची रेंज प्रोव्हाइड करणारं छान सुंदर असं रेस्टॉरंट झालंय, झिंगा त्याचं नाव. तर आम्ही म्हटलं चला आज ते एक्सप्लोर करूया. फुल फॅमिली आतमध्ये बसली आहे. चला मी इथे काय करते, आपण पण आज जाऊया. चलो.
मस्त.
पहिल्याच घोट आल्या आल्या सोलकढीचं प्यायलं आणि इतका टेस्टी यम्मी होता ना, सगळ्यांना आवडलं. एकदम झणझणीत सुंदर सोलकढी, सुपर. मेजॉरिटी नॉनव्हेजची आहे, पण मी, तेजवहिनी आणि मितेश आम्ही व्हेजिटेरियन आहोत. सो आपल्यासाठी सूप आलेलं आहे. हे आहे व्हेज उक्कड सूप.
सूप गरम होईल.
इथलं स्पेशल आहे. नॉनव्हेजमध्ये सुद्धा सूप इथलं स्पेशल आहे जनरली अलिबागपेक्षा. So let me try.
ना.
नाही, सुंदर टेस्ट आहे, छान आहे.
डिश चुकीची आहे.
यांच्यासाठी नॉनव्हेज उक्कड सूप आलेलं आहे. कसं आहे?
अतिशय सुंदर, एकदम सुंदर.
सुंदर आहे, सुंदर आहे. म्हणजे पहिल्यांदाच मी अलिबागमध्ये पहिल्यांदाच हे असं ट्राय केलं.
येस, आणि हे नाहीच आहे. म्हणजे ते आपले शहाळे जे असतात ना, नारळाचे शहाळे, त्या शहाळ्याचं जे आपण दूध काढतो आणि ते दुधापासून बनवलं जातं. हे पिल्यानंतर ते मला नक्की सांगतात की खूप टेस्ट आहे आणि छान युनिक आहे, काहीतरी वेगळं.
युनिक
Thank you sir, thank you.
आवडली taste.
मॉकटेल्स आलेले आहेत आपले. स्ट्रॉबेरी घेतलाय. हाय, वहिनी पण व्हेजिटेरियन, तसं वहिनी नॉनव्हेज खाते, पण आज शुक्रवार असल्याने अं, तिचा दिवस दिवस आहे व्हेजचा, सो तिच्यासाठी सुद्धा हे व्हेज उकड सूप आहे. वहिनी, टेस्ट केलंस?
सुंदर आहे.
खरंच छान छान.
खरंच छान.
पाया सूप.
हे पाया सूप आहे, मटन पाया सूप, अप्रतिम टेस्ट आहे, सुंदर.
ओके, मटन पाया सूप आहे. हा हा सुंदर टेस्ट. आणि मगाशी चिकन सूप जे ट्राय केलं ते कसं होतं?
ते पण खूप सुंदर होतं.
सुंदर होतं. आतिश दादा पण आलेले आहेत.
यंदा कर्तव्य आहे मेंबर.
<laughs> स्टार्टर्स आलेले आहेत, व्हेज कुरकुरे,
हे तोंडात घे.
सॉस आहे. प्रेझेंटेशन पण आवडलं आपल्याला. मस्त क्रीमी आणि क्रंची दोन्ही टेस्ट. झिंगा तंदुरी आलेले आहेत.
अप्रतिम अप्रतिम.
ओके,
प- पकडण्याची पद्धत पण चांगली आहे, त्यामुळे हातात धरायला लागत नाहीये, फोर्क लागत नाही.
हा,
सुंदर मसाला खूप छान आहे त्याचा.
मॅरिनेशन खरंच खूप सुंदर. हे कसं कसं लागतंय काकीला सांग.
कसं वाटलं बापू? तू खाल्लंच? आबा, how is it? खरं खरं कसं वाटलं?
मस्त आहे.
खरं खरं छान आहे.
सांग त्याला त्यांच्या मापाने बनवून.
सो आता आमच्या पण पोटभरतीची वेळ आलेली आहे. पनीर पायनॅपल टिक्का, पनीर आणि पायनॅपल.
सुंदर.
पहिल्यांदाच मी कॉम्बिनेशन बघतेय पनीर आणि पायनॅपलचं. एकत्र घेतले दोन्ही पनीर आणि पायनॅपल.
असं नाहीये सांगू, तू पहिल्यांदा बघतोय असं बोलू नको.
हम्म काहीतरी वेगळं, छान टेस्टला छान. अजून काहीतरी डिश आली आहे,
Chettiar Schezwan dry.
Non veg dish. आपण आतिश दादांकडून रिव्ह्यू घेऊया का?
छान आहे खरोखर, मस्त छान वाटलं.
सुंदर आहे. सगळेजण खायला जुडलेत, सगळ्यांना टेस्ट आवडते, एक नंबर. काजू कोथिंबीर वडी, मस्त काजू कतलीच्या शेप मध्ये त्यांनी कट केलंय आणि आपण बघूया टेस्ट कशी आहे. हम्म एकदम कुरकुरीत हा. कट केल्यावर एकदम भारी, आतून सॉफ्ट आहे आणि वरून मस्त क्रंची आहे. ट्राय करूया. भारी,
मी नव्हतो, जयसिंग दादा होता ना, एक पीस कसं करा,
सुंदर सुंदर. तुला खूप आवडलं, खूप आवडलं.
ट्राय कर. नाईस, सुंदर आहे.
भरलेला बोंबील इथली स्पेशालिटी आहे मंडळी, भरलेला बोंबील.
भरलेला बोंबील.
आणि ते म्हणत होते की खूप जास्त डिमांड मध्ये आहे, सगळ्यांचं प्रेम मिळतं या डिशला, भरलेला बोंबील.
बोंबील भरणं हे मॅनेज पण केलं ना, ते अतिशय सुंदर आहे. एकदम पद्धतशीर भरलेला आहे तो. So something different बरा होता आपल्याकडे.
actually
एकदम स्मूथ, स्टफिंग पण चांगलं आहे. मला कधी इथे तर ही डिश नक्की ट्राय करा, भरलेला बोंबील वडा. नाईस.
दुबईमध्ये काय काय बोंबील मिळतात?
नाही.
नाही,
मिळते, आपण आणत नाही.
तेवढं चांगलं नसतं.
इथे जास्त फ्रेश.
तेवढं चांगलं
हो.
आणि त्यात ही डिश तू आता ट्राय केलीस, भरलेला बोंबील, त्याच्यामध्ये कोळंबी भरलेली आहे. सो कसं वाटलं तुला? प्रॉन्स भरल्यात आतमध्ये, आवडली वहिनी?
मस्त आहे. हो.
हे तेवढ्यासाठीच दिलं.
मुर्गी अंड्यावरती बसते, कळलं ना, पिल्लं काढण्यासाठी.
That's चिकन तंदूर रान पेट्टा आणि लिव्हर यांचा मस्त किमा करून देसी घी मध्ये फ्राय करून त्याची स्टफिंग केलेली आहे.
हा.
चालेल.
आता आपण नॉनव्हेज लवर्सना विचारूया कशी टेस्ट आहे.
इधर भाई के भाई की तरह एक उधर सर्व करो अब्बा, उधर सर्व करो.
Perfect, right?
Perfect
Something different.
हम्म.
आपला मसाला पण खूप असं त्याला काय बोलतात, फ्लेवरिश आहे. पान पण एवढी आतून शिजली आहे मस्त एकदम, अशी तोंडात टाकल्यावर विरघळते, ना जास्त कडक आहे ना खूप न शिजलेली आहे.
अलिबाग मध्ये कधी आपण असं बघितलं नव्हतं, राईट?
परफेक्टली कुक. नाही, सुंदर, वेगळं काहीतरी, खूप सुंदर.
सुंदर, वेगळा काहीतरी छान.
Something different. Try, let's see.
तुम्ही खूप फिरता सगळीकडे, सो आउट ऑफ फाईव्ह किती मार्क्स द्याल?
Out of five, out of five नक्कीच four point five नक्कीच.
Four point five, wow, great.
Indian touch आहे त्याला जर आपण वर्ल्ड क्युझिनमध्ये बघितलं तर, पण सेम टाइम इंटरनॅशनल क्युझिनच्या हिशोबाने त्याची जी स्पायसेस आहेत तो ब्लेंड चांगला आहे.
हा हा
अं, कोणी ट्राय करू शकतो आणि एन्जॉय करू शकतो. So it's a really good, you can have a texture, texture is nice.
अलिबागमध्ये तेच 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 खाऊन खाऊन कंटाळला असाल, नक्की या इकडे. खूप व्हरायटी आहे सी फूडची, coastal फूडची, नॉनव्हेज डिशेसची.
मेन्यू पण ऑटोमॅटिक आहे ना, संपलं तर ऑटोमॅटिक.
आणि मी व्हेजिटेरियन आहे. व्हेजच्या पण ज्या काही डिशेस मी टेस्ट केल्यात, इन्क्लुडिंग that काजूची अं, कोथिंबीर वडी, म्हणजे काजू कोथिंबीर वडी आणि बाकी पण सुंदर, आवडलं आतापर्यंत सगळं छान. व्हेज आहे, नॉनव्हेज आहे?
Veg Sham Sabera.
Sham Sabera, it's veg, it's a veg dish. और ये
मटन लपेटा.
मटन लपेटा. चला, म्हणजे व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन दोघांच्या आपण पोट भरतीची वेळ आलेली आहे. कोंबडी वडे, आहा. कोकण म्हटल्यानंतर कोंबडी वडे ही डिश सगळ्यांच्या तोंडावर असते. I am sure आतापर्यंत जे काही टेस्ट केलंय त्याच्या बेसिसवर ह्याची पण टेस्ट युनिक असणार आहे, सुंदर असणार आहे. तर जे आपले कोंबडी लवर्स आहेत त्यांना आपण सांगूया की प्लीज टेस्ट करा. त्या वड्यांच्या टेक्स्चरकडे बघून मला वडे खायची इच्छा होती. वडे तर मी खाऊ शकते, एक वडा तर मी घेऊ शकते. चला आपण इकडे घेऊया.
वडा घे तुला मग.
येस, मी घेणारच आहे वडा, मी घेणारच आहे.
हा
दिसायला पण सुंदर आहे हा. पालक ग्रेव्ही, व्हेज ग्रेव्ही, चला ट्राय करूया. व्हेज शाम सवेरा विथ पालक ग्रेव्ही,
रोटी उधर रोटी उधर.
सुंदर, मस्ट ट्राय. व्हेज वाल्यांनी मस्ट ट्राय. छान.
ते इथून चालत निघायचं सगळ्यांनी. मटण अतिशय सुंदर शिजलेलं आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि टेस्ट पण सुंदर आहे.
मी खाण्यावर कॉन्सन्ट्रेट केलंय.
बोल काय बोल.
जनरली हॉटेलमध्ये मटण किंवा चिकन आहे ना, ते बॉईल करून टाकतात, त्याचा फ्लेवर येतो, पण इथे अजिबात येत नाहीये बॉईल केल्याचा फ्लेवर. सगळे मसाले त्याच्यामध्ये मस्तपैकी असे मिक्स झालेले आहेत, मुरलेच आहे, अतिशय मुरलेले आहेत आणि सुंदर लागले.
मुरले.
खातोयस की नाही?
बाहेर पडायची पैसे
दॅट्स झिंगा मसाला राईस. कसा लागला? कसा आहे?
सुंदर आहे.
म्हणजे आपला जो कोळंबी भात आपण म्हणतो, टेस्ट तशी आहे.
हा, तेच तशीच आहे.
मगाशी मटन बद्दल तुम्ही काहीतरी म्हणत होतात.
मग मसाला असा खूप ब्लेंड झाला त्याच्यासोबत आणि खूप छान असा वेगळा फ्लेवर आहे.
हा
रेग्युलर मटन मसाला बऱ्याच ठिकाणी खातो आपण, पण समथिंग डिफरंट.
दादा झिंगा खातात म्हणून मी आले पटकन.
एक मिनिट.
हा,
नाईस.
झिंगाचे फ्लेवर्स कसे आहेत?
नॅचरल फ्लेवर्स पण येतात, सेम टाइम मसाला पण येतोय.
हा, okay.
So you get that proper like वाटते fish flavour plus rice, it's nice blend.
वहिनी, आपलं व्हेज कसे होते डिशेस? हे आत्तावाला मेन ग्रेव्ही वाला मला पण आवडलं. मलाई पनीर, हा छान वाटलं.
आणि खूप वेगळं आहे काहीतरी.
आपण मगासपासून काय काय खातोय ना, त्याच्यामुळे आता आपलं पोट पण भरत आलंय, पण टेस्ट अप्रतिम आहे.
सुंदर, something really very different.
Yes, माझ्या आउटफिटला इकडे एक बेल्ट आहे, तो आता मला इच्छा होती की मी बेल्ट काढून बसावं, एवढं पोट भरलेलं आहे. प्रत्येक डिश खूप सुंदर होती, त्याच्यामुळे अजिबात खाण्यामध्ये आम्ही कंजूशी नाही केली कोणीच. त्याच्यामुळे आता आम्ही सगळे एकदम फुल झालोय. अलिबागमध्ये तुम्ही आलात, मस्ट व्हिजिट आहे झिंगाला, नक्की या. सगळ्यात पहिले आपण डोळ्यांनी जेवतो. अतिशय सुंदर अँबियन्स पण आहे आणि हे इंटेरियर जे केलंय डिझायनिंग सुंदर आहे. नंतर आपण जेवतो तोंडाने, तर पोटात जे जातंय व्हेज नॉनव्हेज दोन्ही डिशेस अलिबागमध्ये तेच तेच खाऊन मला खरंच कंटाळा आला होता, प्रामाणिकपणे सांगायचं तर. पण इथे आल्यानंतर प्रत्येक डिश, त्याची टेस्ट, व्हिज्युअल अपिअरन्स सगळं छान, मला आवडलंय. I highly recommend Jhinga to each and every one. अलिबागवाल्यांनी पण नक्की व्हिजिट करा आणि जे अलिबाग फिरायला येत आहेत त्यांनी सुद्धा नक्की व्हिजिट करा. सुंदर उकडीचे मोदक आणि ते पण इतकं सुंदर पद्धतीने प्रेझेंट केलेले. एक बाईट घेतलाय मी, अतिशय सुंदर. म्हणजे ते म्हणतात ना चेरी ऑन the top, तसा एंड होत आहे आमचा.
चारही संपवलं.
हम्म, साजूक तूप आणि प्लस पॉईंट
मी तो विचार करतोय तिकडे.
नाही नाही, थांब थांब थांब, पहिले त्याला तूप टाक.
तूप टाकला.
तुपाशिवाय त्याची मजा नाही आहे. नो, ते त्याच्या आतमध्ये मुरलं पाहिजे.
सुंदर.
कितना लिया आपने? ज्यादा लिया. अभी फ्री हो ना वैसे?
काय
नाही घ्या ना, मी यूज नाही केलं.
टू थाउजंड डॉलरला एक स्टिक.
नाही.
हा, पण त्याच्याबरोबर ते माणूस आणि काय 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 डिमांड. आणि आता त्यांनी नवीन त्याची फ्रँचायझी काढायचं ठरवलं तर त्याला एका दिवसामध्ये सोळाशे हे आहे ऍप्लिकेशन आहे.
खरंच नाही, जास्त स्वीट पण नाही.
सगळ्यांचं पोट भरलंय, भरपूर भरलंय.
हो, अतिशय
आपण जस्ट आता मोदक आणि पुरणपोळी खाल्ली, त्याच्याबद्दल सगळ्यांना काय म्हणायचंय? कसं होतं डिश टेस्ट?
अतिशय सुंदर.
सुंदर सुंदर.
खूप जास्त गोड पण नाही आणि अतिशय व्यवस्थित टेस्ट, सुंदर, चेरी ऑन the top. आपलं पोट भरलेलं आहे सगळ्यांचं.
पोट नाही, गळा पण भरला माझा.
<laughs> वहिनींना कसं वाटलं? वहिनी जास्त गोड खात नाही, पण तुम्हाला आवडलं?
नाही नाही, खूप छान होती पुरणपोळी.
दादा
मी सगळं खातो आणि मला खूप आवडते.
काय खाल्लं तू? मोदक खाल्ला?
काय काय खाल्लंस?
नाही, मोदक.
पुरणपोळी खाल्ली? अगोई अगोई.
आम्ही फक्त चिकन खाल्लं. सांग, चिकन खाल्लं सांग.
तो पाया सूपच्या धुंदीत आहे अजून.
तो झोपेत आहे आज.
आपल्या सोबत आहेत झिंगाचे शेफ. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं नाव?
माझं नाव सुधीर जाधव.
व्हेज मध्ये पण मी जे काही खाल्लंय ना अलिबागमध्ये मी कुठेच खाल्लं नव्हतं आणि नॉनव्हेजच्या बाबतीमध्ये सुद्धा वेगळे पण आहे इथे. म्हणजे तीच तीच टेस्ट असते ना हॉटेलमध्ये गेल्यावर, तीच तीच टेस्ट, ते नाहीये. सो coastal food सी फूडसाठी मी रेकमेंड करेन झिंगाला नक्की या. सर मॅनेजर आहे तुमचे. सर, तुमचं नाव?
आपलं नाव विलास दत्तात्रय गुजराती.
स्टाफ पण अतिशय फ्रेंडली आहे, आमच्याशी खूप छान बोलले. पण फक्त आम्ही इथे आलोय, आम्हाला कॉन्टेंट क्रिएट करायचं आहे म्हणून नाही. मी बघत होते प्रत्येक टेबलवरती सर जातीने लक्ष देत होते. इथली सर्व्हिस खरंच छान आहे. तुम्ही एकदा येऊन व्हिजिट द्या आणि मग माझ्या शब्दांवर विश्वास ठेवा. Thank you.